अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील चेचरवाडी गावातील पहिली, दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी चक्क शिक्षकांसाठी प्राथमिक शिक्षण अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत पालक आणि प्रहार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी आहेत. चेचरवाडी गावातील शाळेत प्राथमिकतेचे पहिली, दुसरी व तिसरीचे असे तीन वर्ग आहेत. त्यामुळे किमान दोन शिक्षक इथे आवश्यक आहेत. दोन शिक्षक इथे कार्यरत असताना एज्युकेशन विभागाच्या कार्यालयाने येथील एका शिक्षकाला कमी करून दुसरीकडे नियुक्ती दिली. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेत तेच शिक्षक हवे या मागणीसाठी लहान बालकांनी शिक्षणाधिकारी कार्यालयातच आंदोलन करत बाराखडी आणि संविधानाची उद्देशिका म्हणत वर्ग भरविला होता. शिक्षक मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी भूमिका विद्यार्थ्यांसह पालकांनी व प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.
माझं नाव अभय रामदास देशमुख आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा चेचरवाडी आहे. माझ्या गावचं नाव चेचरवाडी आहे. माझी समस्या आहे की माझ्या सर दुसऱ्या गावात पाठवू नये, कारण की ते मला चांगलं शिकवतात म्हणून आम्हाला त्यांच्याकडे बदलाव आल्या आहे. रवींद्र विल्लेकर सर बदलावू नका. आम्ही 1 वाजतापासून बसेल आहोत. आम्हाला सांग ते नक्की नाही आहे.
या ठिकाणी या चेचरवाडी गाव भातकुली तालुका येथील पहिली, दुसरी व तिसऱ्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसमध्ये, शिक्षणाधिकारी ऑफिसमध्ये यांनी ठिय्या आंदोलन इथे मांडलेलं आहे. हे इथेच आता शिक्षण घेणार आहे. कारण विषय असा आहे की तिथे दोन शिक्षक असताना एज्युकेशन ऑफिसमधून अचानक आदेश येते की बा एक शिक्षक येथे कमी करावा, एका शिक्षकाची तिथून ऑर्डर कॅन्सल झालेली आहे. जिथे दोन वर्ग आहे, 2-3 वर्ग आहे, तिथे दोन कमीत कमी शिक्षक असायला पाहिजे. एकीकडे जेव्हा प्रायव्हेट शिक्षण महाग होत चाललं आहे आणि प्रायव्हेटकडे जास्त वळत आहे, तिथं जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी त्या गावचे द्यायला तयार आहे, पालक त्या जिल्हा परिषद शाळेत शिकवायला तयार आहे. तर या शिक्षण अधिकारी कार्यालयाचा हा भोंगळ कारभार का त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक काढून सांगते की बोर्डाचं काहीतरी काम आहे, बोर्डाकडून आदेश आलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, पालकांचं असं म्हणणं आहे की जिथं शिक्षण महत्त्वाचं आहे की यांचे ते बाकीचे कार्यालयीन काम महत्त्वाचे आहे. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी स्वतः इथे शाळा भरणार आहे. आम्ही बंटीभाऊ रामटेके, मी चेचरवाडीचे जे आमचे अतुलभाऊ देशमुख आहे, गजानन बुगुल आहे, या सर्वांनी नेतृत्वात इथे आज शाळा भरवणार आहे. जिथपर्यंत आम्हाला या विद्यार्थ्यांना दोन्ही शिक्षक कायम ठेवत नाही तोपर्यंत इथे होणार नाही. आणि या जनाद्वारे किंवा या आंदोलनाद्वारे आम्ही इथे डायरेक्ट सांगतो की गरिबांच्या लेकरांना जो शिक्षणाचा अधिकार आहे तो द्या. आज एक पहिल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी संविधान मुखपाठ म्हटलेला आहे. मला नाही वाटत काय त्या शिक्षकाला किंवा BOला सुद्धा संविधान मुखपाठ असेल म्हणून. अशा हुशार विद्यार्थ्यांचं जर तुम्ही शिक्षण हिरावून नेताय आणि कॉन्व्हेंटकडे पुन्हा प्रायव्हेट शाळांकडे जर तुम्ही कल देताय तर याच्यात तुम्ही दोषी आहे. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. आम्ही सर्व लोक याच ठिकाणी बसणार आहोत विद्यार्थ्यासगट, जिथपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.